राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
आताची सर्वात मोठी बातमी जुन्नर तालुक्यातून येते. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातून जाणाऱ्या नगर कल्याण महामार्गावर डिंगोरे गावाजवळ तीन वाहनांचा विचित्र अपघात झालाय. तर या तिहेरी अपघातात पती पत्नी व दोन चिमुकल्यांसह आठ जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. रविवार दिनांक सतरा डिसेंबर रोजी रात्री अकरा वाजताच्या सुमारास तीन वाहनांचा भीषण अपघात झालाय. ओतूरजवळील डिंगोरे येथील अंजिराची बाग परिसरात पिकअपने रिक्षा आणि ट्रकला धडक दिल्याने या तीन वाहनांचा तिहेरी अपघात झालाय. या तिहेरी अपघातात पिकअप वाहनातील दोन चिमुकल्यांसह पती पत्नी व कामगार तर रिक्षातील तीन प्रवाशांसह या भीषण अपघातात आठ जणांचा जागीच मृत्यू झालाय. जुन्नर तालुक्यातील मढ येथील भाजीपाला व्यावसायिक मस्करे कुटुंबातील पती पत्नी व मुलगा, एक मुलगी व कामगार असे पाच जण पिकअप वाहनातून पिंपळवंडी येथील मेवणीच्या लग्नाला गेले होते. तेथून नगर कल्याण महामार्गावरून मढ गावच्या दिशेने परतत असताना पिकअप वाहन भरधाव वेगात चालत असताना पिकअप वा चालकाचा वाहनावरील ताबा सुटला. या वाहनाने सुरुवातीला रिक्षाला धडक दिली तर यात रिक्षाचा चक्काचूर झाला. तर हे पिकअप वाहन महामार्गावर आडवे झाले. हे महामार्गावरून घसरत जाऊन समोरून येणाऱ्या ट्रकला धडकले. तर या तिहेरी विचित्र अपघातात पिकअप वाहनातून प्रवास करणारे एकाच कुटुंबातील पती पत्नी, एक मुलगा, एक मुलगी व कामगार यांचा मृत्यू झालाय. रिक्षामधील तीन प्रवाशांचा देखील मृत्यू झालाय. अशा तिहेरी अपघातात आठ जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या भीषण अपघाताची माहिती समजताच ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कांडगे आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी पोहोचले आणि मदत कार्य सुरू केले. मृतदेह रुग्णवाहिकेतून उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आलेत. तर या पिकअप वाहनातून प्रवास करणारे पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील मढ गावातील एकाच कुटुंबातील पिकअप चालक गणेश अनिल मस्करे वय तीस वर्ष, पत्नी कोमल गणेश मस्करे वय पंचवीस वर्ष, मुलगा हर्षद गणेश मस्करे वय चार वर्ष, मुलगी काव्या गणेश मस्करे सहा वर्ष, तर कामगार अमल मुकुंदा ठोके राहणार जालना अशी मृतांची नावे आहे. तर मस्करे कुटुंब भाजीपाल्याचा व्यवसाय करत होते. पती पत्नी व दोन मुलांवर काळाने घाला घातल्याने संपूर्ण कुटुंबच संपलंय. तर रिक्षामधील चालक नरेश नामदेव दिवटे वय वर्ष सहासष्ट वर्षे राहणार पेढे, परशुराम, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. तर प्रवासी मकरंद मधुकर खिरे वय वर्ष चोपन्न वर्ष व समर्थ मधुकर खिरे वय वर्ष सोळा वर्षे राहणार एकशे चौसष्ट ए रेवडी तंबी मारुती मंदिराजवळ कोरेगाव रेवडी सातारा. रिक्षा चालकासह दोघा बाप लेकांचा दुर्दैवी मृत्यू झालाय.
हा अपघात इतका भीषण होता की रिक्षाचा अक्षरशः चक्काचूर झालाय. या घटनेनं जुन्नर तालुक्यात हळहळ व्यक्त केली जाते. या अपघाताची पुढील पुढील तपास ओतूर पोलीस करत आहे. Maharashtra shahi news साठी प्रतिनिधी कैलास बोडके, जुन्नर.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.